Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्जेपुरा येथील सबलोक होंडाचे मालक यांची एकाने फसवणूक करून 24 लाख रुपयांना टोपी दिली. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Ahilyanagar शहरातील प्रसिद्ध ऑटो डीलर योगी महेंद्र सबलोक, वयवर्ष 47, राहणार सर्जेपुरा यांची तब्बल 24,70,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. श्रीराम बाईक्स अँड स्कूटर्सचे भागीदार असलेल्या सबलोक यांची ओळख बजाज कंपनीचे डीलर अनुज मित्तल यांच्या माध्यमातून मुंबईतील राहुल व एंजल जगताप या दाम्पत्याशी झाली होती. या जोडप्याने ट्रॅव्हल्स व्यवसायात गुंतवणुकीचे आमिष दाखवत त्यांच्याकडून मोठी रक्कम उकळली. 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2024 या दरम्यान सबलोक यांनी 95 लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले होते. यामध्ये 70,30,000 रुपये परत मिळाले असले तरी उर्वरित रक्कम आणि कमिशन देण्यास दाम्पत्याने नकार दिला. दिलेले चेकही वटले नाहीत. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात राहुल, एंजल आणि सुशीला जगताप, राहणार सानपाडा, मुंबई यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आचल अगरवाल यांचीही फसवणूक झाल्याचा उल्लेख सबलोक यांच्या फिर्यादीत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार आणि आर्थिक पुरावे सादर झाल्यानंतर पोलिसांनी तपास करून गुन्हा दाखल केला. शहरात खळबळ उडवणाऱ्या या प्रकारामुळे व्यावसायिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. एवढ्या मोठ्या व्यावसायिकाला अशा प्रकारे गंडवल्याने चर्चेला उधाण आलं आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.